शेवगाव मतदारसंघाचे आमदार मोनिका राजळे यांनी अत्यंत प्रामाणिकपणे प्रचाराचं काम केलं असून लोकसभा निवडणुकीत त्यांनी केलेल्या मदतीची परतफेड त्यांच्या विधानसभा निवडणुकीसाठी करू आणि अत्यंत प्रामाणिकपणे जिद्दीनं तळमळीनं काम करू आणि त्यांना पुन्हा विधानसभेत पाठवण्यासाठी आमचा प्रयत्न असेल, अशी माहिती मतदारसंघाचे भाजपचे उमेदवार डॉक्टर Sujay Vikhe पाटील यांनी दिली आहे.
राजकारणामध्ये एक विचारसरणी धरून आपण राजकारण करतो. वैचारिक मतभेद असणं हे काय गैर नाही. राजकारणामध्ये प्रत्येक जण आपल्या आपल्या पक्षाची भूमिका ठेवतो आणि जर आम्ही जाता एका पक्षामध्ये असलो तर त्या ठिकाणी आजीवन त्या ठिकाणी एकत्रित काम करायचा निर्णय आम्ही घेतला. तुम्हाला शब्द दिला, तिकडे गडी लगेच दुसऱ्या पक्षात पाठिंबा देऊन टाकला. शेवगावला कोणता पक्ष काय माहित, अरे काय करता पाठिंबा देऊन? पण आपण त्याची पर्वा केली नाही. मी राजकारणामध्ये त्यांना मी तो शब्द देऊ शकलो असतो की त्याला माझा शब्द तुम्हाला पण आहे. एखादा उमेदवार निवडणुकीला उभं राहिल्यावर सगळ्या गोष्टीला शब्द देतो. घाई गडबडीत कोणी म्हटलं काय ओके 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 ओके, थोडं साहेब माझं लग्न होत नाही, ओके डन, लगेच करून टाकतो खासदार कर मला. असं होत नाही. राजकारणामध्ये नैतिकतेला जागलं पाहिजे. एकदा आपल्याला शब्द मोनिका ताईला आपल्या तोंडातून गेला तर तो मरेपर्यंत Sujay Vikhe पूर्ण करणार, हा शब्द कधी मागे जाणार नाही. ही नैतिकता, ही वैचारिकता कैलासवासी बाळासाहेब Vikhe पाटलांनी आमच्यामध्ये ठेवली आणि म्हणून जुन्या काळात संघर्ष झाला तो वैचारिक होता, तो कुठला तात्विक किंवा त्या ठिकाणी आमच्या कौटुंबिक मतभेद नव्हता. आणि म्हणून आज या ठिकाणी आम्ही एकत्रित काम करतोय.
पाथर्डी तालुक्यातील दौऱ्यामध्ये Sujay Vikhe यांनी ठिकठिकाणी मतदारांशी संपर्क साधला. या संपर्क यात्रेत मतदारांचा त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. आमदार मोनिका राजळे, माजी नगराध्यक्ष अभय आव्हाड, शिवसेनेचे अनिल कराळे, अजय रक्ताटे, दिनकर पालवे आदी या दौऱ्यामध्ये सामील झाले होते. तालुक्यातील निवडुंग इथं जाहीर सभा झाली. या सभेला गावातील सर्व पदाधिकारी, पक्षाचे वरिष्ठ पदाधिकारी, स्थानिक स्वराज्य संस्थांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना डॉक्टर Sujay Vikhe म्हणाले, आमचे विरोधक मी बाहेरचा आहे अशी टीका करतात, पण नगर जिल्ह्याचं अजूनही विभाजन झालं नाही. जिल्हा एकसंध आहे. जिल्ह्यातील कुठलाही माणूस लोकसभा निवडणूक लढवू शकतो, त्यामुळे मी बाहेरचा असू शकत नाही. उत्तर आणि दक्षिण भाग चर्चेतून आलाय, पण अजूनही महसूल रेकॉर्डवर एक जिल्हा आहे. त्यामुळे परका समजून आपली भीती लोकांच्या समोर व्यक्त करण्यात गेले 8 दिवस त्यांचे वायाला गेलेत. यापेक्षा त्यांच्याकडे आपल्याबद्दल बोलण्यासाठी काहीही भांडवल नाही. पण मला जर संधी मिळाली तर मतदारसंघाचा अत्यंत प्रभावीपणे विकास करू, अशी ग्वाही डॉक्टर Sujay Vikhe पाटील यांनी दिली.
मी जमिनीवरचा आहे आणि हेलिकॉप्टरमध्ये फिरतात, काय कशाचं उत्तर या लोकांना दिलं पाहिजे मला एक गोष्ट कळत नाही. आता यांची उत्तर देण्या इतपत माझी यांची पात्रता नाही की मी यांना उत्तर दिलं पाहिजे. इथून सुरुवात आहे.
हे आज 15 दिवसापूर्वी पहिल्यांदी कधीतरी पाथर्डीमध्ये यायला सुरू झाले. बरं, ज्यांच्या बरोबर हे फिरतायत हेच 15 दिवसापूर्वी पाथर्डीत घरातून बाहेर पडलेत. हे 4 वर्ष कुठंच नव्हते, निवडणुकीच्या प्रक्रियेत नाही. आणि काही ठराविक लोक असतात जे पॅकेजवर असतात, प्रत्येक तालुक्यात सापडतात. हे फक्त वाट पाहून असतात की कुठेतरी एक चांगला उमेदवार भेटावा आणि किमान साल महिनाभरची तरी आपली सोय झाली तरी बस होते. आणि हे प्रत्येक तालुक्यात असे लोक घेऊन त्या ठिकाणी व्यासपीठावर दिसतात. यांना लोकांच्या प्रश्नाशी काही घेणं नाहीये.